नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये उभे आहोत. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये उजनी धरणाचं पाणी आलं किंवा कुणी बुडालं की आपत्कालीन व्यवस्थापनाचं आठवण येते. तोपर्यंत आपत्कालीन व्यवस्थापन कुठं असतं, काय असतं, कशा पद्धतीने काम करतं याची माहिती जाणीव कुणालाच नसते. आज आपण आपत्कालीन व्यवस्थापनचे जिल्हा प्रमुख ढोले साहेब आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की आपत्कालीन व्यवस्थापन काम कशा पद्धतीने चालतं आणि ते पंढरपूरमध्ये कशा पद्धतीने चालवलं जातं याच्याबद्दल. आणि ते सध्या अनेक ट्रेनिंग लोकांना व्यवस्थापनचा ट्रेनिंग देत आहेत. तर या ट्रेनिंगमध्ये कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं जातं आहे आणि त्याचा फायदा काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्ते साहेब.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
आज आपण जी ट्रेनिंग दिली जात आहे या ट्रेनिंगमुळे फायदा काय होणार?
सगळ्यात पहिले थोडीशी माहिती देतो मी. आपली ही जी मुलं आहेत सगळे आपले कोळी बांधव आहेत. रोज इथं हे नेहमी काम करतात, पोहतात ही रोज, वाचवतात, जीवही वाचवतात.
बरोबर.
पण काही नवीन ॲडव्हान्स टेक्निक जे आहेत पोहण्याच्या, बोटच्या, आता ही आपण बघतात मोटर बोट आहे, तर ती मोटर बोट चालवण्याचं यांना ट्रेनिंग आपण पाठीमागच्या वर्षी दिलं. आता ह्या वर्षी त्यांनी वारीतही काम केलं. आणि आता ही महिलांची पण महाराष्ट्रातली दुसरी आणि सोलापूर जिल्ह्यातली पहिली महिलांचं बचाव दल आहे. तर त्यांची आपण प्रॅक्टिस घेतो आहे की पोहताना कसं पोहायचं. आणि आणायचे थोडासा पूरजन्य परिस्थिती पण आहे, तर पुराचं सेन्सिटायझेशन व्हावं, पुराची भीती ह्यांना वाटू नये. तर पुराचं पाणी कसं असतं, त्याचा स्पीड कसं असतो, त्याचा ओघ कसा असतो, त्याची समज मिळावी. आणि पोहताना जर कोणी पडलेला आहे तर त्याला वाचवायला जाताना पोहायची टेक्निक्स काय, पोहताना दम लागला तर तो दम, आपला दम आपण कसा रिलीव्ह करायचा आणि दुसऱ्याला कसं वाचवायचं, ह्या बेसिक ट्रेनिंगची आपण संत पाण्यामध्ये त्यांना ट्रेनिंग दिलेली आहे. पण पुराच्या पाण्यामध्ये त्यांची प्रॅक्टिस आपण घेतो आता.
व्यवस्थापन नियोजनामध्ये काम करणारे जे जिल्हा प्रमुख आहेत ढोले साहेब यांनी बचाव दलाची, महिला बचाव दलाची स्थापना केलेली आहे आणि सोलापूर जिल्ह्यातून ही पहिलं महिला बचाव दल निर्माण होत आहे आणि या महिलांना ट्रेनिंग द्यायचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या पुरामध्ये महिलांना कशा पद्धतीने काढलं जाईल किंवा बुडणाऱ्याला कसं काढलं जाईल याचं ट्रेनिंग देखील आज आपण यांना दिले गेलेलं आहे. कॅमेरामन ऋषिकेश सर, जाकीर.